News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
बीड लोकसभा निवडणुकीचे वातावरण आता चांगलेच तापायला सुरुवात झालेली आहे. भाजपकडून पंकजाताई मुंडे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर शरदचंद्र पवार यांच्याकडून बजरंग सोनवणे यांची उमेदवारी जवळपास निश्चित झालेली आहे. आता फक्त घोषणाच बाकी आहे. बजरंग सोनवणे यांनी प्रत्यक्ष कामाला सुरुवात केलेली दिसून येत आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांची फौज देखील हिरिरीने कामाला लागलेली आहे. ही लोकसभा निवडणूक कुठल्या मुद्द्यावर लढवली जाणार आहे, तसेच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपली भूमिका काय असणार आहे, त्याचबरोबर मागील वेळी व यावेळी होत असलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय फरक असणार आहे, अशा विविध मुद्द्यांवर आम्ही त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार. बीड जिल्ह्याच्या सर्व राजकीय परिस्थितीचा जर विचार केला तर वेगळे वेगळे समीकरणं, वेगळी वेगळी पद्धत या निवडणुकीमध्ये आता चालू आहे. सध्या बीड लोकसभाची निवडणूक चालू आहे. देशात लोकसभेची निवडणूक, त्याबरोबर बीड जिल्ह्यातही लोकसभेची निवडणूक चालू आहे. त्या अनुषंगानं जर विचार करायचा झाला तर हा विषय वेगळा आहे, पण तुमचा प्रश्न वेगळा आहे. त्या अनुषंगानं जर सांगायचं झालं तर या पक्षातून त्या पक्षात जाणे म्हणजे सत्ता ज्या बाजूने त्याच्यापेक्षा विरोधी पक्षात जायचं काम मी केलं. त्याचं कारण एकच आहे की मला मागच्या निवडणुकीमध्ये लोकांनी, ज्या लोकांनी 5,09,817 लोकांनी मला मतदान केलं, त्या लोकांचा सन्मान आणि स्वाभिमान राखणे हे माझं कर्तव्य समजतो. त्याच्यामुळं मी हा निर्णय घेतोय. आणि दुसरा एक विषय आहे की माझे जे कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांना आपण इथं काम करताना सेफ झोनमध्ये काम करत नाहीत असं कार्यकर्त्यांना वाटतंय. एवढ्याच मुद्द्यावर मी या पक्षातून त्या पक्षात जायचं काम केलं.
या निवडणुकीत प्रमुख मुद्दा काय असेल आपला?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर निवडणूक कुठलीही असो, निवडणुकीच्या माध्यमातून जर विचार करायचा झाला तर निवडणूक ही विकासावर झाली पाहिजे. विकास हा मुद्दा केंद्रित करून निवडणूक झाली पाहिजे असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. पण आता या निवडणुकीमध्ये विरोधकाचा मुद्दा काय असेल मला माहीत नाही, पण निवडणूक याच मुद्द्यावर झाली पाहिजे की या मागच्या तुम्ही 10 वर्षानं सत्ताधारी आहात, या 10 वर्षामध्ये तुम्ही काय काय जिल्ह्यात काम केले, विकासाचा तुम्ही काय काय मुद्दा मांडला. 10 वर्षात तुमचं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, त्यांचेच खासदार 10 वर्षापासून सलग आहेत. त्या खासदारांनी जर चांगलं काम केलं होतं तर त्यांच्याच पक्षाने त्यांचं तिकीट का काटलं, हाही एक मुद्दा असू शकतो. त्याच्यानंतर त्यांनी विकास केला होता तर त्यांचे जर त्यांच्या खाजगीत असं बोललं जातंय की प्रीतमताईपेक्षा पंकजाताई म्हणतात की मला थोडे गुण मार्क सर्वेमध्ये जास्त आले म्हणून मी उमेदवार आहे, असं खाजगीत बोलताना बोलतात, असं मला कळलेली चर्चा. मग तसं जर होतं तर मग खासदार असताना त्यांनी काम केलं नाही का? तर खासदार असताना सुद्धा त्यांनी मागच्या काळामध्ये खासदार फंडसुद्धा पूर्ण वाटप केलेला नव्हता. विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर जेवढे रोज रस्ते बघा, आता रस्त्याला निधी दिला नितीन गडकरी साहेबांनी खूप चांगलं काम केलं, त्याच्याबद्दल कौतुकच करायला पाहिजे, आम्ही कुठल्याही पक्षात असू. पण इथं खासदारांनी कामं करून घेताना आज आपला एक साधं उदाहरण सांगतो, तुम्ही केजून बोलता, तुम्ही केज कळंब या रस्त्याला 1.5 ते 3 किलोमीटर रस्ता आहे की त्याला जवळजवळ 15-20 मिनिट लागतात. म्हणजे कितीतरी लोक त्याच्यावर अपघात झाले, अपघातात मृत्युमुखी पडले, कोणाचा पाय मोडला, कोणाचा हात मोडला, याला जबाबदार कोण आहे? मग या खासदार महोदयांनी काहीतरी केलं का? त्याच्या पुढं तुमच्या आता इथं केजडी नदीवरला पूल बघा, किती वर्ष झालं चालू आहे, म्हणजे केज गावात सुद्धा आणखी काम होत नाही. असे कितीतरी ही रस्ते झाले, त्याला किती म्हणजे ॲक्सिडेंट पॉईंट आहेत, याचं काही म्हणजे गुत्तेदाराने काम का असं का केलं, याच्यावर काही चौकशी केली का? का गुत्तेदार एवढं 5-5 10-10 वर्ष गुत्तेदार काम का करत नाही, याची चौकशी खासदार महोदयांनी केली का? हा विकासाच्या बाबतीतला मुद्दा किंवा विकास जो झाला आहे तो चांगल्या पद्धतीने क्वालिटीचा दर्जेदार काम होतंय का, ह्याचा सुद्धा ज्याच्या क्षेत्रात येते तरी ते बघितलं पाहिजे. ही खासदारांच्या क्षेत्रामध्ये येणारं काम आहे, खासदार महोदयांनी याच्याकडे बघितलं नाही असं माझं म्हणणं आहे.
ही निवडणूक विकासावर होईल की जातीवर होईल?
नाही, निवडणूक ही कुठली जरी काय विचार केला तर विकासावरच झाली पाहिजे. विकास हाच केंद्रबिंदू धरून आपण निवडणूक लढली पाहिजे. आता कोण कुठल्या मुद्द्यावर नेतं हे मला नाही सांगता यायचं, कारण ते ज्याचा त्याचा विषय. पण मला जर विचारलं तुम्ही तर ही निवडणूक विकासावर झाली पाहिजे असं म्हणणारा मी कार्यकर्ता.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपली भूमिका काय राहील?
विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये, देशामधलं मला जास्त काही सांगता येत नाही, पण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रातला शेतकरी हा या सरकारवर, महायुतीच्या सरकारवर प्रचंड नाराज आहे. कांद्याला भाव काय दिला, कांद्याला भाव कमी आला, कांद्याला भाव जास्त आला, त्याचं कारण काय? एक्सपोर्ट पॉलिसी. एक्सपोर्ट पॉलिसी तुम्ही बंद केली की कांद्याचा भाव कमी होणार. म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्याकडे माल आहे त्यावेळेस कांद्याला भाव नाही, ज्यावेळेस शेतकऱ्याकडे माल नाही त्यावेळेस कांद्याला भाव आहे. तीच परिस्थिती साखरेची केली. साखर आज तुम्हाला सांगतो 40 रुपये किलोने विकली असती तर कुठल्या कोण्या माणसाचं बजेट कोलमडलं असतं हे मला माहीत नाही. कारण आज साखरेचा भाव एक्सपोर्ट बंद केलं, मग साखरेचा भाव 37 रुपयाहून फार 33 रुपयावर आला. 33 रुपयावर आल्याच्या नंतर आता असं झालं की शेतकऱ्यांना पैसे मिळणारच नाही, कारण शेतकऱ्यांना जे 2-5 रुपये भाव जास्त मिळाला असता उसाला, त्याचं कारण असं की आता साखरेचे रेट कमी केले. साखरेचे रेट कमी करण्याचं कारण काय? ते एक्सपोर्ट पॉलिसी. एक्सपोर्ट पॉलिसी हा एक परिणाम. दुसरा, इथेनॉल पॉलिसीवर एवढं सांगितलं की तुम्ही इथेनॉल साखर कारखान्यांना सांगितलं की तुम्ही इथेनॉल तयार करा, इथेनॉल तयार करा, प्रोत्साहनपर त्यांना काही मदत पण केली सरकारने. आणि परत एकदम एका रात्रीत 3 वळीचं पत्र काढलं आणि तुम्ही सगळी इथेनॉल पॉलिसी बंद केली. या पॉलिसीचा परिणाम काय झाला तर तुम्ही शेतकऱ्यांना जो भाव मिळणार ते कारखाना द्यायचे. इथेनॉल प्रोडक्शन न झाल्यामुळे इथेनॉलमध्ये जो काही 2-5 रुपये नफा जास्त व्हायचा तो कमी झाला. साखरेचे दर आज 37 रुपये असताना 40 रुपयाने किरकोळ विक्री झाली असती. 40 रुपये विक्री म्हणजे समजा कुठल्याही घरात विचार केला साध्या तरी 5 किलोच्या वर साखर एका घरात लागत नाही. 5 किलो साखर म्हणजे 10 रुपये जरी साखरेचा रेट वाढला तरी 50 रुपये महिन्याला त्याचं बजेट कोलमडेल. मला वाटतं की टपरीवर माणूस जे काम करायला जाणारे शेतातला मजूर आहे ती सुद्धा एखाद्या चहाच्या टपरीवर जाऊन 50 रुपयाचा चहा 2 दिवसाला प्यायला आहे. आणि इथं 50 रुपयाची साखर मागल्यामुळं कुणाचंही बजेट कोलमडत नव्हतं. पण यांचा धोरणच असं आहे की माझ्या या देशातला, या राज्यातला, या जिल्ह्यातला शेतकरी हा देशोधडीला लागला पाहिजे. आणि शेतकऱ्याला आम्ही काय देतो? तर शेतकरी PM योजना देतो. अरे, हे कशाच्या योजना देता? त्याच्यापेक्षा माझ्या ऊसाला शेतकऱ्याचा भाव किंवा सोयाबीनला भाव, सोयाबीनचा भाव 10,000 14,000पर्यंत होता, तो 4-5 हजार आला. म्हणजे याच्यामुळे शेतकरी हा देशोधडीला लावायचं काम या भारतीय जनता पक्षानं केलेलं आहे असं म्हणणारा मी कार्यकर्ता.
मागच्या लोकसभा निवडणुकीपेक्षा या लोकसभा निवडणुकीत काय वेगळं वाटतं तुम्हाला?
नाही, मागची निवडणूक ही वेगळी आणि ही निवडणूक ही वेगळी, याचं काय कारण आहे असा जे आपण तुम्ही प्रश्न विचारता त्याचं एकच कारण आहे. मागची निवडणूक नेत्यांना लढवायची होती, पक्षांना लढवायची होती. बीड जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या निवडणुकीचा विचार केला तर यावेळेस ही निवडणूक जनतेला हवी आहे. कारण जनतेला असं वाटतं की निवडणूक झाली पाहिजे आणि हे जे सरकार आहे हे सरकार एकदा खाली खेचलं पाहिजे आणि इथले खासदार पराजित झाले पाहिजेत भारतीय जनता पार्टीचे आणि विरोधाचे निवडून आले पाहिजे, ते जनतेला वाटतंय. ह्या फरक या वेळच्या निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्यात विशेष विचार करायचा झाला, सर्वसाधारण लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली. कधी एकदा निवडणूक लागती. आता आपल्या बीड जिल्ह्याचं मतदान तर 13 मेला आहे. 13 मे कधी येतोय आणि मी कधी एकदा विरोधात त्यांच्या मतदान करून विरोधी खासदार निवडून आणतोय असं या बीड जिल्ह्यातल्या जनतेला झालंय. त्याच्यामुळे कुठल्या जातीपातीवर नाही, कुठल्या विकासा जेवढा केला नाही आणि यांच्या निगेटिव्हिटीवर, विकासाची बाजू यांच्याकडे नाहीच आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक फक्त जनतेच्या जीवावर आणि जनतेच्या मनावरच होणार आहे असं म्हणणारा मी कार्यकर्ता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.